सर्व माता भगिनींना व सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. आणि आजच्या या व्हिडिओचं जे आहे कारण ते पण मी आता सांगून देतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी दोन गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. पहिलं तर जे आम्ही पूर्वी फॉर्म मंजूर झाले तर अशा प्रकारचे फॉर्म्स रिजेक्ट होत आहेत का असं आमच्या कानावर यायला आहे, या अफवा आहे, याच्यामध्ये खरं तथ्य आहे का, आणि जर आम्हाला याच्यापासून काही अडचण येणार असेल तर त्यासाठी आम्ही काय करायचं, या मुद्द्यावर मी बोलणार, थोडक्यामध्ये बोलणार एकदम. त्यानंतर दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की मी तुम्हाला माहिती आहे तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. अजिबात चुकीची माहिती वगैरे मी देत नाही, जे आहे ते प्रामाणिक सांगतो आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला मी जे आहे उगाच जे आहे मिसलीड करणारी किंवा चुकीची माहिती देत नाही. बघा, जसं की मी तुम्हाला पूर्वी पण अशा प्रकारचे व्हिडिओ घेतलेले आहेत आणि तुम्ही जे काय मला विचारलेले प्रश्न आहेत तर अशा प्रकारच्या प्रश्नांचे उत्तरं जे आहेत तर मी तुम्हाला ते देणार आहे. म्हणजे कमेंट बॉक्समध्ये जे तुम्ही मला विचारतात, तुमच्या मनामध्ये कोणत्याही या गव्हर्नमेंटच्या स्कीमबद्दल जे काही म्हणजे योजनेबद्दल जो काही महत्त्वाचा मुद्दा असतो, प्रश्न असतात, ज्याचं तुम्हाला अत्यंत गरज आहे की त्याचं उत्तर कोणीतरी द्यावं तुमची अशी इच्छा असती, तर त्याचे मी उत्तर देतो. तर हे या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण बघूयात. मुद्द्याकडे येऊयात. मुद्दा आहे आपला की पहिले एकदम मुद्देसुद्धा बघूयात. फॉर्म रिजेक्ट होत आहेत का? काय म्हणतो आहे मी, फॉर्म रिजेक्ट होत आहेत का म्हणजे नामंजूर होत आहेत का? आता नामंजूर होत आहेत का याच्या दोन गोष्टी निघतील. एक तर ज्यांनी पहिल्यांदा फॉर्म भरला आहे आणि त्यांचा नामंजूर झाला आहे, पण त्याला वेगवेगळे कारणं आहेत, बरोबर. कोणाचे डॉक्युमेंट्स बरोबर नाही आहे, कोणाची माहिती चुकीची आहे, खूप सारे वेगवेगळे कारणं आहेत. आता आणखी एक दुसरा जो आहे मुद्दा डोकं वर काढू ला वर काढू लागला आहे आणि तो मुद्दा कोणता आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की ज्यांना अगोदर पैसे मिळाले होते, बघा म्हणजे मंजूर झाला होता फॉर्म, बरोबर की नाही, पैसे मिळाले म्हणजे मंजूर झाला होता फॉर्म, पण आता त्यांना मेसेज येत आहेत, आता त्यांना रिजेक्ट फॉर्म होत आहेत. तर मग अशा पण जे आहे प्रकारची जी काही वातावरण निर्मित झालेलं आहे तर याच्यात किती तथ्य आहे? तर पहिला मुद्दा एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आणि सरळ सरळ सांगतो, सर्वांना याची काळजी करायची गरज नाही. माता भगिनींनो, अजिबात काळजी करू नका. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, पटकन उत्तर देतो मी तुम्हाला. इथे पण व्हिडिओमध्ये मला महत्त्वाचं वाटलं तर मी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला उत्तर देत आहे, त्यामुळे काळजी करू नका. पहिला मुद्दा क्लिअर केला आहे मी की सर्वांना जे आहे तुम्हाला जर अगोदर पैसे भेटले असतील, तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल तर परत तुम्हाला फॉर्म तुमचा रिजेक्ट म्हणजे नामंजूर होण्याचे चान्सेस जे आहे मी तर म्हणतो एक टक्का पण नाही बघा, एक टक्का पण नाही. पण तुम्ही कशाला घाबरताय उगाच, बरोबर. तुम्ही घाबरणं पहिलं बंद करा बघा, घाबरणं बंद करा, अफवावर विश्वास नका ना ठेवू. तुम्ही वेगवेगळे मग काय काय बघत राहता, म्हणजे हा व्हिडिओ तो व्हिडिओ, मग तुम्हाला कळतं की नाही नाही मग असं व्हायला तसं व्हायला, मग तुम्ही गोंधळता.
गोंधळू नका. एक टक्का पण फॉर्म रिजेक्ट होत नाही आहेत, पण तुम्ही त्यासाठी घाबरणं गरजेचं आहे का? नाही. मग आता तुम्ही म्हणाल की सर मग काय करायला पाहिजे? काळजी घ्या. जर समजा तुम्हाला रिजेक्टचा मेसेज आला, जर तुम्हाला दिसत आहे की स्टेटसमध्ये वगैरे की रिजेक्ट झाला आहे सर, आता नामंजूर झाला आहे, तर त्यावेळेस कारण शोधून काढा, कोणत्या कारणामुळे झाला आहे. तुम्ही डॉक्युमेंट चुकीचे आहेत का, डॉक्युमेंट्स क्लिअर होतं का, म्हणजे दिसायला क्लिअर होतं का, का दुसऱ्याचं डॉक्युमेंट्स माझ्याकडनं चुकीनं अपलोड झाला आहे, अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत ते बघा, बरोबर. आता काही काहींना वेगवेगळ्या प्रकारचे कारणं आले आहेत, तर तुम्हाला जर का याच्या व्यतिरिक्त जर काही कारण येत असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याचं उत्तर देणार आहे. क्लिअर? म्हणजे फॉर्म रिजेक्ट व्हायलेत, काही पैसे आलेत काहींना, ज्यांचे पैसे ज्यांना पैसे आलेत त्यांचे पण फॉर्म रिजेक्ट होत आहेत, मान्य करतोय मी, अफवा नाही आहे, खरं आहे. पण पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, किती टक्के लोकांना घडत आहे तसं? एक टक्का पण लोकांना घडत नसेल, त्यामुळे घाबरू नका. जर तुमच्या बाबतीत तसं जर झालं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा अंगणवाडी सेविकेसोबत पण तुम्ही संपर्क साधायचा आहे, किंवा त्याचं कारण काय आहे, कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे हे समजून घ्यायचं आहे. इथपर्यंत क्लिअर झालं? आता येऊयात आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. आपल्याकडे वेळ नाही, कारण आज प्रचंड मी प्रश्न घेतलेले आहेत. बघा, तुमचे कमेंट बॉक्समध्ये जे प्रश्न विचारलेत ना त्याचं उत्तर मी देतो आहे, त्यामुळे बघा तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी टायटलच ठेवलं आहे आपलं, आणि अशा प्रकारची व्हिडिओची श्रृंखला ही तुम्हाला चालू राहणार आहे. क्लिअर? तुम्हाला उगाच विनाकारण मी तुम्हाला माहिती देणार नाही, कामाचीच माहिती देणार आहे. आणि बघा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल या स्कीमबद्दल तर तुम्ही कोणतेही तुमचा जर का प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जे आहे व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो बघा, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतो आहे, तिथे तुम्ही कमेंट टाईप करून मला माहिती सांगू शकता की सर मला असं अशी अडचण आहे किंवा अशी अशी समस्या आहे, तर याचं मला उत्तर द्या प्लीज. मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करील. त्याचं कारण पण सांगतो, कारण खूप सारे जे आहेत माता भगिनींचे मेसेज येतात, सर्वांना उत्तर देणं हे पॉसिबल नाही, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये टाका, महत्त्वाचं वाटलं तर मी नक्की उत्तर देणार आहे, काळजी करू नका, पण उत्तर मात्र भेटेल, काळजी करू नका. बघा आता स्वामी यांनी काय विचारलेलं आहे की पेंडिंग फॉर्म कधी चेक करणार, अशा प्रकारचं त्यांचं हे आहे, म्हणजे प्रश्न आहे. एक लक्षात ठेवा की पेंडिंग फॉर्म जो आहे हा वेगवेगळ्या ठिकाणी असतो, म्हणजे प्रोव्हिजनल लेवलला आहे का, डिस्ट्रिक्ट लेवलला आहे का, त्यानंतर विलेज लेवलला आहे का, हे महत्त्वाचं असतं. आता तिथे यांनी विचारलं की कधीपर्यंत होईल, चेक कधीपर्यंत करणार, तर याचं उत्तर साधं सिंपल असं आहे की तिथे किती फॉर्म आलेले आहेत, तिथल्या जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कामाचा बोजा किती आहे, म्हणजे फॉर्मचा किती संख्येमध्ये फॉर्म आहेत, किंवा अगोदर तुमच्या अगोदरचे जे फॉर्म आहेत ते त्यांची संख्या किती आहे, अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला थोडं त्याचा डिले करतात. मात्र फॉर्म तुमचा जर का तुम्ही लवकर म्हणजे जर एकतीस ऑगस्टच्या अगोदर जर भरला असेल किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये भरला असेल किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये बी जर भरला असेल तरी पण तुमचा फॉर्म मंजूर होणार आहे, काळजी करायची नाही. क्लिअर? नेक्स्ट बघा, आता यांचं काय बघा, आधी अप्रुव्हल झाला आहे फॉर्म, परत बघा परत चेक बघा परत चेक होत होत आहेत का अशा प्रकारचं विचारलं. त्यांनी असं सांगितलेलं आहे की अगोदर जे आहे त्यांचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, म्हणजे मंजूर झाला आहे. हे लय महत्त्वाचे आहेत बघा, अशा प्रकारचे प्रश्न पडत आहेत लोकांना. त्यामुळे तुम्ही या चॅनलला लक्षात ठेवा, फॉलो करा, तुम्हाला तुमच्या सर्व शंकांचे निरासन मी करणार आहे. आणि त्यासोबतच अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे डाऊट येणारे येणाऱ्या टायमामध्ये या या स्कीमबद्दल हे पण मी क्लिअर करणार आहे. तर यांनी सांगितलं की अगोदर अप्रुव्हल झालेला आहे, त्यानंतर जे आहे परत जे आहे तो फॉर्म चेक होत आहेत का अशा प्रकारचं त्यांनी विचारलेलं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट बरं का, सर्वांनी ऐका. बघा की काही लोकांनी एक साताऱ्यामध्ये एक घटना घडलेली आहे, संभाजीनगरमध्ये एक घटना घडलेली आहे, कुठे कुठे फॉर्म जे आहे चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी भरले होते, बरोबर. मग असे लोक काही आहेत का, तर त्यासाठी स्क्रुटनी म्हणजेच काय पडताळणी ही चालू आहे आणि अगदी काटेकोरपणे चालू आहे. त्यामुळे अगोदर ज्या लोकांनी काही फॉर्म भरलेले आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्ही असू शकता, इतर कोणी असू शकतात, जर ते चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले असतील तर त्यांची परत तो फॉर्म चेक होतो, चाहे तुम्हाला पैसे जरी भेटले असतील तरी पण सांगतो, कारण की सरकारने एक पर्टिक्युलर अमाऊंट, एक पर्टिक्युलर जे आहे पैसे याच्यासाठी काढलेले आहेत. काय एवढे पैसे नाहीत सरकारकडे की परत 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 चुकीच्या माणसाला पैसे गेले तर खिशातनं टाकीत राहील, असं शक्य नाही. कारण याची तरतूद केलेली असती, एवढे लाभार्थी आहेत, एवढे एवढे पैसे लागणार आणि ते दाखवून लागतं संपूर्ण, नाहीतर मग कोर्टामध्ये वगैरे मग अशा गोष्टीला प्रॉब्लेम येऊ शकतो. क्लिअर? तर त्यामुळे फॉर्म चेक होतात, साधं सिंपल उत्तर आहे. क्लिअर? नेक्स्ट, आता बघा पुढे जाऊयात आपण. इथं आहे बी एस माकोडे जे आहे, तर यांनी काय सांगितलेलं आहे, सर आपण माहिती छान देता, मी जुलैला फॉर्म भरला. पहिलं तर thank you so much. ठीक आहे, बघा मी जुलैला फॉर्म भरला आहे, सगळं ओके आहे, पैसे भेटले नाही अजून, एक हप्ता पण त्यांना आणखी आलेला नाही. पहिलं तर मी तुम्हाला एक एकदम खुशखबर सांगतो आहे, काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा. जर तुमचं संपूर्ण ओके असेल, म्हणजे तुमचा फॉर्म भरलेला आहे, मंजूर झाला आहे तुमचा, तुम्ही जसं सांगताय तसं डी बी टी केलेलं आहे, आधार लिंक आहे, हे जर सर्व क्लिअर असेल तर तुम्हाला मी सांगतो आहे तुम्हाला तीन हजार, कारण एक पण हप्ता तुम्हाला मिळाला नाही, तीन हजार प्लस पंधराशे म्हणजे तुम्हाला असे एकूण जे आहे साडेचार हजार रुपये मिळतील बघा. क्लिअर? आता फक्त एवढं लक्षात ठेवा की ते साडेचार हजार एकदा येऊ शकतात, एक एकाच टप्प्यामध्ये, म्हणजे एकदाच तुम्हाला मेसेज येईल किंवा एकदा तीन हजाराचा येईल, एकदा दीड हजाराचा येईल, पण मात्र तुम्हाला सर्व पैसे मिळतील, काळजी करू नका. क्लिअर? चलो नेक्स्ट. आता बघा यांनी काय विचारलेलं आहे, सर्वांनी राणे यांनी काय प्रश्न विचारलेला आहे, यांनी विचारलेला आहे बघा सप्टेंबरमध्ये जे आहे फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्यांचा, कुठे या महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तर या महिन्यात येतील का पैसे, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि बघा हा प्रश्न बऱ्याचशा माता भगिनींना पडतो बरं का, त्यामुळे मी आज ते सांगवलं आहे, मी विनाकारण बोलत नाही, त्यामुळे माझ्या व्हिडिओमध्ये आज आले आले पैसे आले पैसे आले पैसे आले असं म्हणत नाही मी, मी तुम्हाला कामाची माहिती देतो हे लक्षात ठेवा. बघा तर मी काय बोललो तुम्हाला आता की फॉर्म अप्रूव्हल झाला आहे त्यांचा सप्टेंबरमध्ये, पण त्यांचं म्हणणं आहे की कोणत्या महिन्यामध्ये पैसे येतील अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न आहे. तर बघा आतापर्यंत जर विचार केला तर पैसे खरं तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे येणे अपेक्षित आहेत, बरोबर. ज्यांचा ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे त्यांनी, पण ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना फक्त सप्टेंबरचेच महिने मिळणार, पैसे मिळणार, म्हणजे त्यांना तीन हजार मागचे मिळणार नाही. क्लिअर? त्यांना फक्त दीड हजारच मिळणार. आता दीड हजार पण महत्त्वाचा मुद्दा आहे की ते याच महिन्यात फॉर्म जर भरला असेल तर याच महिन्यात मिळतील का, तर हे डिपेंड आहे तुम्ही फॉर्म सप्टेंबरमध्ये पण कधी भरलेला आहे. त्यामुळे तुम्ही सप्टेंबरमध्ये जे आहे कोणत्या तारखेला फॉर्म भरला हे एकदा परत सांगा, मी आणखी त्यावर तुम्हाला स्पष्टपणे क्लॅरिटी देईल. क्लिअर? नेक्स्ट पुढे जाऊयात, कारण आपल्याकडे बरेचसे असे जे आहेत प्रश्न आहेत आणि त्यांचे उत्तर आपल्याला मस्त द्यायचे आहेत, जेणेकरून त्यांच्या मनाला पण समाधान वाटलं पाहिजे की नाही माझ्या मनातलं जे शंका आहे तर ती क्लिअर केली आहे सरनी. बघा प्रियंका यांनी काय विचारलेलं आहे, सर मला जुलै ऑगस्टचे पैसे आले आहेत. बघा प्रियंकाला जुलै ऑगस्टचे पैसे आलेले आहेत त्यांना, म्हणजे त्यांना तीन हजार रुपये आलेले आहेत. आता काही काही लोक जे म्हणत होते की आम्हाला एकाला पण नाही मिळाले वगैरे, तर तुम्ही कधी फॉर्म भरलेला आहे हे पण मॅटर करतं का नाही सांगा बरं. तुम्ही जर जुलैला फॉर्म भरलेला असेल तर तुमच्या संपूर्ण गोष्टी क्लिअर असतील, फॉर्म मंजूर झाला आहे, डी बी टी क्लिअर होतं, सर्व सर्व तुम्हाला पैसे मिळणार होते त्यावेळेस. तर यांचं तसंच क्लिअर होतं, त्यामुळे यांना तीन हजार रुपये आले. पण त्यांचं म्हणणं आहे की पंधराशे रुपये सप्टेंबरचे पैसे आले नाही अशा प्रकारचं त्यांनी, आणि त्यांनी सांगितलं की मग विश्वास कसा ठेवायचा हो सर, कारण मी तुम्हाला काय सांगतो आहे डे वनपासून की विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, पैसे येतील, पैसे येतील. आणि आत्ताचं वातावरण जर बघितलं ना, म्हणजे आज घडीला आज रोजी मी जे व्हिडिओ बनवायलो आहे आजचं जर वातावरण बघितलं तर जवळपास तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के माता भगिनींना आता विश्वास बसला आहे की त्यांना आता कळायला आहे की नाही आता पैसे येणार आहेत. पण जर का सात आठ दिवसापूर्वी जर गेलो ना, त्यांना भीती वाटू लागली, त्यांना वाटलं की अरे पैसे येते का नाही, येते का नाही, पण पैसे येणार आता, लक्षात ठेवा. आता त्यांचा विश्वास बसायला, माझ्यापेक्षा त्यांचा विश्वास बसायला. त्यामुळे तुम्हाला पण सांगतो आहे प्रियंका, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पैसे येणार आहे, विश्वास ठेवा, काळजी करू नका. ठीक आहे, समोर बघूयात. अर्चना यांनी काय विचारलेलं आहे बघा, यांचा काय प्रश्न आहे, सर फॉर्म रिजेक्ट होत आहेत का, मी ऑगस्टला फॉर्म भरला आहे आणि चोवीस ऑगस्टला, बघा त्यांनी एकवीस ऑगस्टला फॉर्म भरला आणि चोवीस ऑगस्टला त्यांचा अप्रुव्हल पण झाला. म्हणजे बघा किती दोन तीन दिवसामध्येच त्यांचा अप्रुव्हल झालेला आहे फॉर्म. काही काहींचा फॉर्म हा बरेचसे दिवस अप्रुव्हल म्हणजे विलंब होतो बरं का. त्यामुळे बरेचसे माता भगिनी मला हे पण प्रश्न विचारतात की सर फॉर्म जर भरला असेल तर मंजूर कधीपर्यंत होतो. डिपेंड मी तुम्हाला सांगतोय ते फक्त कशावर अवलंबून आहे, तुमच्या तिथल्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आहेत, तिथे अधिकाऱ्यांचा स्टाफ किती आहे, किती पद्धतीने तुमचा ते फॉर्मचे जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत तर ते किती त्या फॉर्मला मॅच करतात, अदरवाईज मग पेंडिंगमध्ये जाणार तो फॉर्म, हे लक्षात ठेवा. क्लिअर? काय विचारलं यांनी, सर मी सर फॉर्म रिजेक्ट होत आहेत का, मी ऑगस्टला फॉर्म भरला आहे, चोवीस ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे झाला आहे आणि तीन हजार रुपये त्यांना आलेले पण आहेत. बघा त्यांना दोन महिन्याचे पैसे आलेत, पण जुलैचे पण आणि ऑगस्टचे पैसे पण आलेले आहेत. पण सप्टेंबरचे जे आहे पंधराशे रुपये आले नाही आणि अप्रूव्ह झाल्यानंतर पण रिजेक्ट होऊ शकतो का, अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न आहे प्रियंकाचा. तर एक साधं सिंपल उत्तर सांगतो आहे. बघा, तुमचा जर फॉर्म अगदी योग्य असेल, तुम्ही संपूर्ण लाडकी बहीण योजनेचे जर का क्रायटेरिया म्हणजे पात्रता पूर्ण करीत असाल तर तुम्हाला घाबरायची गरज नाही, तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. मग क्लिअर, काय काळजी करू नका, उगाच त्या अफवावर लक्ष ठेवू नका. पण जर तुम्हाला जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने, मग तुम्हीच नाही कोणी असो, क्लिअर, एखादं, कारण बरेचसे आता बघा काही काही माता भगिनी आहेत ते एकदम प्रामाणिक असतात, बरोबर, परंतु काही आहेत ना, बरोबर की नाही, मग त्यामुळे प्रियंका अर्चनाताईला पण असं वाटायला की त्यांना पण शंका आली ना, कारण की काही ना चुकीची माहिती भरली आहे, त्यामुळे त्यांच्या पण मनामध्ये आता प्रश्न यायला लागला की अरे माझं तर चांगला आहे, मग मी तर योग्य माहिती भरली आहे, मग मला पैसे येतील का नाही, अशा प्रकारचा त्यांना प्रश्न पडतो आहे. तर तुम्हाला साधं सिंपल उत्तर आहे. तर बघा, फॉर्म जे आहे हे चेक होत आहेत पण रिजेक्ट होईल असं नाही. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चुकलं असेल तरच ते होणार आहे, तुम्ही पात्रता त्याला पूर्ण करीत नसतात तर होणार आहे, अदरवाईज तुम्हाला काळजी करायची गरज आहे का नाही. राहिला मुद्दा तुम्हाला सप्टेंबरचे पैसे पण या महिन्याच्या एंडिंगला कुठेतरी तुम्हाला या येणाऱ्या दोन तीन दिवसामध्येच तुम्हाला पैसे दिसतील, काळजी करू नका. बघा क्लिअर, विश्वास ठेवा, आता जवळ आलेले पैशाची घटिका पण, त्यामुळे पैसे मिळणार. क्लिअर. नेक्स्ट, मी खूप तुम्हाला म्हणजे एकदम स्पष्टपणे क्लॅरिटीसोबत सांगत आहे बरं का, म्हणजे काहीही तुमची अडचण जी आहे ना त्याला मी ठेवत नाही. समोर जाऊयात. बघा, कृष्णा गायकवाड यांनी काय प्रश्न विचारलेला आहे बघा, यांनी स्वाती गायकवाड सॉरी स्वाती गायकवाड संभाजीनगरच्या आहेत त्या, सत्तावीस जुलै रोजी त्यांनी जे आहे त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. आणि बघा त्यांची डी बी टी थोडी उशिरा झाली, बघा चौदा सप्टेंबरला डी बी टी झालेली आहे. थोडं झूम करू का मी, तुम्हाला क्लिअर दिसेल. बघा थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल ना की लोक काय त्यांना काय प्रश्न पडतायत आणि एक्झॅक्टली आपण घाबरायची गरज आहे का तुम्हाला. बघा त्यांची डी बी टी झाली आहे चोवीस चौदा सप्टेंबरला. आणि लक्षात ठेवा पुढे काय विचारलं, सर पैसे भेटतील का, उत्तर द्या सर, अशा प्रकारचं जे आहे स्वातीताईनं जे आहे विचारलेलं आहे. तर ताई तुम्हाला मी सांगतो आहे काळजी करू नका, पहिल्यांदाच तुम्हाला खरं तर अगोदरच पैसे मिळाले असते बरं का, कारण सत्तावीस जुलैला अप्रूव्ड आहे, मजाक नाही, लक्षात ठेवा. सत्तावीस जुलैला जर तुमचा अप्रूव्ड असला असता तर तुम्हाला खरं तर ते अगोदरच पैसे मिळाले असते. पण तुम्ही म्हणाल सर का नाही मिळाले मला पैसे, साधं सिंपल उत्तर आहे, कारण की तुम्ही डी बी टी जी आहे, डी बी टी ज्याच्याद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे येतात, सरकार टाकणार, बरोबर, पण तेच तुमचं डी बी टी उशिरा जर झाला असेल तर मग तुम्हाला पैसे त्यावेळेस आले नाही. मग आता राहिला मुद्दा की मग तुम्हाला पैसे येणार की नाही, तर पैसे येणार. इव्हन तुम्हाला हे बी सांगतोय तीन हजार खुश खबर सांगतोय प्लस पंधराशे म्हणजे एकूण तुम्हाला साडेचार हजार रुपये येणं अपेक्षित आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. नेक्स्ट बघा पूजा यांचा काय विचारलेला आहे यांनी प्रश्न, ऑगस्ट चौदा ऑगस्ट तारखेला फॉर्म भरला आहे, बावीस ऑगस्टला त्यांचा अप्रुव्हल झालेला आहे. बघा क्लिअर, बावीस ऑगस्टला अप्रुव्हल झालेला आहे आणि तीस ऑगस्टला जे आधार कार्ड जे ॲक्टिव्ह झाले आहे, तर आता पैसे कधी येतील, तर तुम्हाला सप्टेंबरमध्ये पैसे येणार आहेत. क्लिअर, एकाच लाईनमध्ये उत्तर सांगतो, काळजी करायची नाही. चला पुढे, आता बघा आणखी कोण कोण राहिले, पटपट पटपट, कारण काय होतं माहिती आहे का, जास्त व्हिडिओ पण मला मोठं नाही करायचा, कारण प्रश्न खूप आहेत हो, इतके प्रश्न आहेत की मी ते प्रश्नाचे उत्तर देता देता थकेल. कारण तुम्हाला अशा प्रकारची माहिती देणार कोणीतरी लागतं आहे, कोणीतरी तुम्हाला हे गोष्टींचे उत्तर देणारं पाहिजे आहे. तुम्हाला फक्त तुम्हाला माहिती नाही पाहिजे की आले आले आज येणार उद्या येणार आज येणार उद्या येणार, याच्यावर तुमचे प्रश्न नाहीत भागायले. कारण बऱ्याचशा माता भगिनींचे फॉर्मच भरले नाही चालले, नामंजूर होत आहेत फॉर्म. मग याचे कारण बूड जे आहे मूळ मूळ यावर काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जर माझा थोडा व्हिडिओ जरी मोठा झाला तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तेवढा संयम ठेवा, कारण यामध्ये फक्त मी कामाची माहिती देतो बरं का, हे लक्षात ठेवा. क्लिअर? आणि थोडंफार जर माझ्याकडनं जर एक्स्ट्रा जरी मी बोललो असेल की माझ्याकडनं व्हिडिओ थोडा जरा लांब जर झाला असेल किंवा मोठा झाला असेल तर कृपया करून मला माफ करा आणि थोडं जरा संयम ठेवून तो तेवढा व्हिडिओ पहा, कारण तुमच्या कामासाठी तुमच्यासाठीच मी हे करतो आहे, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, यांनी काय विचारलेलं आहे की यांनी विचारलेलं आहे बघा, चंद्रकला जे आहे ताईने विचारलेला प्रश्न आहे हा. नमस्कार सर, मी एक ऑगस्टला जे आहे फॉर्म भरलेला आहे. बघा एक लक्षात ठेवा, कधी फॉर्म भरला त्यांनी, एक ऑगस्टला फॉर्म भरला आहे आणि सहा ऑगस्टला म्हणजे एक चार पाच दिवसामध्ये त्यांचा फॉर्म मंजूर पण झाला. पुढे बघा त्यांनी काय विचारलं, तरी पण मला माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, अशा प्रकारचा प्रश्न आहे. खरं तर आता बघा इथे डी बी टीचा प्रॉब्लेम असणार, नाहीतर यांना पैसे आलेच पाहिजे होते. क्लिअर? पुढे बघा काय विचारलेलं आहे, कारण ऑगस्टचा आहे ना फॉर्म, लक्षात ठेवा, ऑगस्ट सहा ऑगस्टला अप्रुव्हल झाला म्हणजे त्यांना पैसे यायला पाहिजे होते खरं तर, पण त्यांना पैसे एसट नसेल आलं, कारण की डी बी टी त्यांची क्लिअर नसणार त्यावेळेस, किंवा आधार लिंक वगैरे कुठला तरी काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, त्यामुळे ह्या गोष्टी थांबलेल्या आहेत. पुढे बघा, तरी मला माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, मी चंद्रकला विनायक सोनवणे वगैरे ॲड्रेस वगैरे वाचत नाही एवढं, तर सर्व काही व्यवस्थित आहे त्यांचं, म्हणजे सर्व काही त्यांनी क्लिअर केलेलं आहे आणि पैसे जमा झालेले नाही, तर नवीन फॉर्म भरू का दादा? तर लक्षात ठेवा, त्यांचे एक जर विचार केला आपण की बघा सर्व काही व्यवस्थित आहे तरी पैसे जमा झाले नाही, बघा हे किती महत्त्वाचा प्रश्न आहे बघा बरं, म्हणजे मनामध्ये किती शंका राहती. आता तुम्ही म्हणाल की सर खरंच बरं का अशा लोकांना जर का वेळेवर जर नाही माहिती सांगितली तर त्यांना काय कळणार बरं. आता यांनी विचारलं आहे की नवीन फॉर्म भरू का, नवीन फॉर्म भरायची गरज नाही, तुम्ही फॉर्म पहिला तुमचा अप्रूव्ह झाला बरोबर, तुमचं डी बी टी तुम्ही क्लिअर आहे का ते सांगा, D B T D B T तुम्ही विचारून करून हे विचारून घ्या, डी बी टी तुमचं चेक ॲक्टिव्ह स्टेटसमध्ये आहे का ते पहा, आधार लिंक आहे का ते पहा, त्यानंतर काळजी करू नका, तुम्हाला जरूर सप्टेंबरच्या महिन्यामध्ये पैसे तुम्हाला मिळतील. कारण की लक्षात ठेवायचं आहे तुमचा फॉर्म हा सहा ऑगस्टला झालेला आहे, डी बी टी तुमचं क्लिअर नसेल असं मला वाटतं आहे. बरं असो, तुमचं डी बी टी आहे का क्लिअर हे तुम्ही मला एकदा कमेंट बॉक्समध्ये परत सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी परत जर काही अडचण आली तर मी तुम्हाला मदत करेल, पण एक लक्षात ठेवा आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, फॉर्म परत भरू नका. चलो नेक्स्ट, आणखी बघा एक महत्त्वाचा, आणखी बघा किती प्रश्न घेतले बघा बरं, मी इतके प्रचंड प्रश्न घ्यायलो ना, त्यामुळे मग थोडंसं आपल्याला वेळ लागतो. क्लिअर? बघूयात काय प्रश्न आहे इथे. आता प्रश्न आहे बघा, दीपिका ताईचा प्रश्न आहे. क्लिअर? आता दीपिका ताईनं काय प्रश्न विचारला बघा बरं. आणि मी सांगतो तुम्हाला प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न घेतलेत बरं का. यापैकी तुमचे बरेचसे प्रश्न मॅच करीत असतील, म्हणजे सारखेच असतील, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर पण मिळेल. अशा प्रकारचे पण प्रश्न घेतो आहे. बघा दीपिका ताईनं काय विचारलंय, डॉक्युमेंट सगळे ओके आहे तरी पण पैसे सप्टेंबरचे आले नाही, अशा प्रकारचे त्यांचं त्यांचे डॉक्युमेंट्स ओके आहे. म्हणजे आता पुढे बघूयात, त्यांच्याच तिन्ही कमेंट त्यांच्याच दिसत आहेत मला वाटतं. हो, तिन्ही त्यांच्याच आहेत. दादा सप्टेंबरचे पैसे जे आहे कधी येणार आहेत अशा प्रकारचा विचारला आहे. आणि परत खाली काय विचारलं बघा त्यांनी, खाली विचारलेलं आहे की सप्टेंबरचे पैसे कधी येणार आहेत अशा प्रकारचे, कारण त्यांनी जे आहे परत परत विचारलं आहे, याचा अर्थ की त्यांच्या मनामध्ये खूप मोठी शंका आहे की येणार की नाही, येणार की नाही, येणार की नाही. तर दीपिकाताई तुम्हाला सांगतो आहे की तुम्हाला जर पहिले तीन हजार मिळालेले असतील, पहिले जर तीन हजार मिळालेले असतील आणि तुमचं जर जे फॉर्म आहे, तुमचा फॉर्म जो आहे फॉर्म हा जर मंजूर झालेला असेल आणि सोबत तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह असेल आणि आधार लिंक असेल तर तुम्हाला सप्टेंबरचे महिने या येणाऱ्या काही दिवसामध्ये, म्हणजे या आठवड्यामध्येच, आता हा आठवडा पण आता खूप टोकावर येऊन ठेपलेला आहे, तर या सप्टेंबरच्या एंडिंगमध्येच येणार, एवढं मात्र मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो, काळजी करायची गरज नाही. आता या व्यतिरिक्त पण बरेचशा माता भगिनी अशा आहेत की त्यांच्या प्रश्नांचे उत्तर मी कदाचित देऊ शकलो नाही, तर आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी जरूर जे आहे तुमच्याही प्रश्नांचे उत्तर देणार आहे. आणि या व्हिडिओमधून बरेचशा माता भगिनी अशा आहेत की त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर पण मिळाले आहेत, कारण जरी मी त्यांचा प्रश्न इथे घेतला नसेल तरीही त्यांचा असा समान जर प्रश्न असेल तर त्यांच्याही प्रश्नाचे त्यांना उत्तरे मिळालेले आहेत. या व्यतिरिक्त पण जर काही तुमचे प्रश्न राहिले असतील कमेंट बॉक्समध्ये म्हणजे व्हिडिओच्या खाली टाईप करा मस्त तुमच्या हाताने मोबाईलमध्ये, क्लिअर, आणि मला ते सेंड करा म्हणजे कमेंट बॉक्समध्ये, मग मी ते पाहणार आणि परत तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती पण देणार, अपडेट पण देणार आणि सोबत जे आहे महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शंकांचे जे आहे निरासन पण करणार. धन्यवाद.